नमस्कार आपण पाहत आहे वन डे न्यूज हवा सामान्य जनतेचा प्लीज सबस्क्राईब आपल्या जिल्ह्याच लाडक नेतृत्व आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या भव्य आणि चिंतन सोहळ्याला व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊसाहेब काका ठोंबरे आणि व्यासपीठावरील सर्व मान्य मला याची कल्पना आहे खूप वेळची आपण सत्तार साहेबांच्या भाषणाची वाट पाहत आहे आणि आम्ही भाषणावर भाषण भाषणावर भाषण करत म्हणून मी फार वेळ या ठिकाणी भाषण करायला सत्तार साहेबांच्या आणि तुमच्या मधला वेळ घेणार नाही परंतु सत्तार साहेबांच्या अभिष्ठ चिंतनाला वाढ दिवसाला आपण सगळेजण आलो आणि त्यांना शुभेच्छा न देता गेलो हेही काही बैठक होणार नाही म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने तथा माझ्या परिवाराच्या वतीनेही माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेब यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते आणि ने पदाधिकारी यांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मान्यवरांचं सुद्धा इथं बसले सर्वांच या ठिकाणी स्वागत करतो आणि खर तर सत्तार साहेब आपण खूप मेहनत घेऊन आत्ताच आमचे सहकारी सुधाकर दादा सोनूने सांगितलं की सत्तार साहेब भाई ते माझ्या बरोबर युवक तालुका अध्यक्ष होते त्या गावचे सरपंच होते आणि जो माणूस तालुका अध्यक्षाने सरपंच पदापर्यंत पोहोचला तिथं नाही थांबला तर राज्याचं मंत्रिपद ज्या माणसाने भूषवलं हे कर्तृत्वाने भूषवलं हे काही आपोआप नशिबाने आलं तिकडून आलं तिकडून आलं सत्तारबाई काही माणसं कर्तृत्वाने का मोठी होतात काही माणसं नशिबाने मोठी होतात नशिबाने मोठी होणारी माणसं मी पाहिली पण कर्तृत्वाने मोठी होणारी माणसं ही इ... उतुंग भरारी घेतात आणि राज्यभर काम करायची का भूमिका ठेवतात तुम्ही फक्त शिल्लोड पुरते मर्यादित काम केलं नाही तुम्ही फक्त औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यापुरतं काम केलं नाही तुम्ही या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आपल्या प्रत्येक कोणाकोपऱ्यामध्ये आपला माणूस आपली भूमिका आपल्या सगळ्यांना घेतली आणि एकत्र आले आणि मैत्रीचं नातं जपावा तुझ्या सत्तार साहेबांना कोणत्याही पक्षात जा तुम्ही मित्र आहे विरोध करतो कारण आपल्या आपल्या पक्षाचे विचार असतात परंतु त्या विचाराच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा काही नातं जपायचं काम करावं लागतं ते सत्तारबाई करतात हे मला या ठिकाणी आपल्याला जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे आणि सत्तारबाईचं भांडण कडक आहे मैत्री तेवढीच कडक आहे पण मैत्री कायमची आहे भांडण तात्पुरत आहे सत्तारबाई एखाद्या सोबत भांडले महिना दोन महिने सहा महिने गेले ते भांडण मिटून जातं कसं मिटतो नाही काय कलाय सत्तारसा कधी घडत असत जेव्हा माणसाच्या मनामध्ये पाप नसेल तेव्हा तात्पुरती लढाई आपली आयुष्यातली खऱ्या अर्थाने मैत्री निभवायची असेल तर तो तेवढी तो खेळाडूवरती पण असावी लागते हे कायमचं भांडण ठेवून राजकारणात आपल्याला कधीच चालता येत नाही ही गोष्ट खरी आहे आणि सत्ताबाहे आपण ती खरी करून दाखवली त्याचं कारण असं की आपल्यामध्ये जाऊन द्या आता परवा काही लोक म्हणले की सत्ताबाई लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताबाई मला पत्रकार विचारतात काय सत्ताबाई तुम्ही कल्याण कल्याण काय तुम्ही सत्ताबाई सत्ताबाईने तुमचं काम केलं का मी नाही बा माझं काम केलं मग कोणाच केलं पण ते मला नाही माहिती पण सत्ताबाईच्या कार्यकर्त्यांनी मात्र माझं काम केलं ते मी जाहीर सांगते त्या दिवशी सांगतो सत्तार महिने त्यांच्या पक्षाच्याच उमेदवाराचं काम केलं त्यांच्या महायुतीच्याच माणसाचं काम केलं पण एखाद्याच्या मनामध्ये काळा चष्मा घातला तर सत्तर भाई काळे दिसतील त्या माणसाला त्याला नाव झालं परंतु दुर्दैवाचा भाग असा की सत्तर भाई एवढे वर्ष तुम्ही त्यांच्या सोबत मैत्री केली ती त्यांना गोड वाटली आणि काल कल्याण काळेच्या बरोबर काय झालं माहित नाही आता मात्र तुम्हाला ते पाकिस्तान मध्ये